Kark rashi बारा मे ते अठरा मे दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशी भविष्य या येणाऱ्या आठवड्यात कर्क राशीसाठी काय घेऊन येत आहे, चला जाणून घेऊयात. या आठवड्यातील कर्क राशीची भविष्यवाणी तुमच्या भावनांवर केंद्रित आहे. यावेळी तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत आणि जवळच्या लोकांसोबत जास्त वेळ घालवण्याची इच्छा वाटेल. तुमच्या प्रियजनांसोबत उच्च दर्जाचा वेळ घालवण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. कामाच्या जीवनात तुमच्या कष्टाचे फळ आता मिळेल. तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल आणि तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या देखील मिळू शकतात. तुमच्या कामात सर्जनशीलता समाविष्ट करा, कारण तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पनांना मान्यता मिळेल. आरोग्याच्या बाबतीत तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. योग किंवा ध्यानाच्या मदतीने तुम्हाला ताजेतवाने वाटेल. कुटुंबात सुसंवाद राखण्यासाठी संवादाचे महत्त्व समजून घ्या आणि तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा. या आठवड्यात तुमची स्वप्ने सत्यात उतरण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. लक्षात ठेवा की तुम्ही जे पेरता तेच कापता, म्हणून तुमचे विचार आणि शब्दांकडे लक्ष द्या. कर्क राशीला या आठवड्यात विविध क्षेत्रात चांगली प्रगती करता येईल. तुम्हाला कामात चांगला लाभ मिळेल. तुमचे निर्णय चांगले ठरतील. या आठवड्यात व्यवसायात विशेष लाभ मिळतील. नवीन ग्राहकांशी संपर्क वाढेल. नवीन व्यवहार कराल. तुम्हाला व्यवसाय विस्ताराची संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम मिळतील. तुमच्या प्रयत्नांना उत्तम यश मिळेल. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. नोकरीच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण लाभेल. तुम्ही नवीन जबाबदाऱ्या पार पाडाल, त्यामुळे प्रमोशन किंवा पदोन्नती होऊ शकते. तुम्हाला नवीन नोकरी मिळेल. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा सामान्य जाईल. तुमची अभ्यासात एकाग्रता कमी पडू शकते, पण हळूहळू स्थिर होऊ शकते. त्यामुळे आपले प्रयत्न चालू ठेवावेत. शिक्षणात नियोजन पद्धती ठेवल्यास चांगले यश मिळेल. कर्क राशीला या आठवड्यात आर्थिक स्थिरता लाभेल. तुम्हाला विविध कामातून चांगला लाभ होईल. तसेच कमिशनच्या कामात लाभ मिळेल. तुमच्या गुंतवणुकीची दुप्पट रक्कम मिळू शकते, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्ही आपल्या पैशांचे योग्य व्यवस्थापन करा. आर्थिक नियोजन करा, कारण घरगुती खर्च वाढू शकतो. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळावेत आणि बचतीवर लक्ष ठेवा. कर्क राशी या आठवड्यामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. कर्क राशीच्या व्यक्तीचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही अतिविचार करणे टाळावे, यामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. तुम्ही मानसिक आरोग्य जपण्याचा प्रयत्न करावा, त्यासाठी ध्यान करा. लहान मुलांसोबत वेळ घालवा. कर्क राशीच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. कुटुंबातील गोडवा वाढेल. एकमेकांना चांगली साथ द्याल, त्यामुळे कौटुंबिक प्रश्न सहज सुटतील. कर्क राशीच्या प्रेमजीवनात चांगले क्षण अनुभवता येतील. तुमचे नाते भावनिकदृष्ट्या सक्षम होईल.
प्रिय व्यक्तीसोबत प्रेमळ वेळ घालवाल. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही जोडीदाराशी प्रामाणिक राहाल. तुमचे नाते अधिक घट्ट होईल. कर्क राशी या आठवड्यामध्ये चंद्र तुमच्या कुंडलीतील संवेदनशील टप्प्यांमधून प्रवास करत असताना या आठवड्यात आत्मपरीक्षणात्मक मूड येऊ शकतो. हे भूतकाळातील अनुभवांवर आणि ते तुमच्या वर्तमान मार्गाला कसे आकार देतात यावर चिंतन करण्यास प्रोत्साहित करते. भावनांवर प्रक्रिया करण्यासाठी आणि तुमच्या आत्म्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी स्वतःला एकांताचे क्षण द्या. हृदयाच्या बाबतीत करुणा आणि समजूतदारपणा बंध मजबूत करतात, ज्यामुळे भागीदारीमध्ये सांत्वन आणि विश्वास मिळतो. व्यावसायिक आव्हाने व्यावसायिक आव्हाने संयम आणि धोरणात्मक नियोजनाची आवश्यकता असते, विशेषतः कारण आठवड्याच्या मध्यात अनपेक्षित समस्या उद्भवू शकतात. या परिस्थितींवर यशस्वीरित्या मार्ग काढण्यासाठी तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. या आठवड्यात मिळणाऱ्या पोषण ऊर्जेखाली सर्जनशील प्रकल्प भरभराटीला येतात आणि नवीन प्रेरणा अभूतपूर्व कल्पनांना जन्म देऊ शकते. पौष्टिक जेवण आणि नियमित व्यायामाने तुमचे शारीरिक आरोग्य जोपासण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या अंतर्गत सुसंवादाशी जुळणारी चैतन्य वाढवा. आठवडा जसजसा जवळ येत आहे तसतसे तुमचे ध्येये आणि इच्छाबद्दलची स्पष्टता तुम्हाला भविष्यासाठी हेतू निश्चित करण्यास, तुमच्या स्वप्नांशी जुळवून घेण्यास प्रवृत्त करू शकते. कर्क राशीतील तुम्हाला जे हवे आहे ते हवे आहे. बारा मे रोजी वृश्चिक राशीतील पौर्णिमा तुमच्या इच्छा क्षेत्राला उजळते आणि तुम्हाला तुमच्या इच्छांवर विश्वास ठेवण्यास सांगते. केवळ रोमॅन्टिकच नाही तर सर्जनशील आणि भावनिकदृष्ट्या देखील. तुमच्या इच्छा प्रामाणिकपणे व्यक्त करण्यासाठी तुम्हाला कोण किंवा काय सुरक्षित वाटण्यास मदत करते. हा क्षण विवेकबुद्धी, अंतरंगता आणि माफी न मागता सत्य यासह आनंदाचा आहे. त्यानंतर सतरा मे रोजी तुमच्या वृषभ शासित समुदाय क्षेत्रात सूर्य युरेनस संयोग तुमच्या मैत्री आणि सामाजिक गतिशीलतेला धक्का देतो. लोक तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात आणि तुम्ही स्वतःला आश्चर्यचकित करू शकता. हा असा आठवडा असू द्या जिथे संबंध नैसर्गिकरित्या बदलतात आणि तुम्ही त्या बदलांना निमंत्रण, बचावात्मकता किंवा तिरस्काराने नव्हे तर कुतूहलाने सामोरे जा. कर्क राशी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग नारंगी आहे. भाग्यशाली अंक पाच आहे. भाग्यशाली दिवस शुक्रवार आहे आणि आठवड्याचा शेवट तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांची काळजी घेणे आवश्यक आहे. कोणीतरी तुमची प्रतिष्ठा खराब करण्याचा प्रयत्न करू शकतो. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.